ठराव तुम्ही तुमच्यासोबत कोणी का नाही, बाकीचे काही सरपंच असतील किंवा काही असतील, पत्रकार परिषद तुम्ही एकटे.
मी सगळ्यांशी संवाद साधून इथं आलोय, कारण की सगळे पत्रकार बंधूंना मला गावात बोलवणं शक्य नव्हतं, बरोबर. सगळ्या सध्या सगळे कामकाजाचे दिवस चालू आहे, तसं मी ठरवलं तर सगळ्यांना बोलवलं असतं, तसा काही विषय नाही. तुम्हाला वाटत असेल परत एकदा पत्रकार परिषद घ्यावी, मी तुम्हाला आमंत्रित करतो, तुम्ही उद्या या, परवा या, माझ्या गावाचं गावकऱ्यांचंही म्हणणं ऐकून घ्या. आणि बहुतांश गावामध्ये असे लोक असतात, जवळजवळ पन्नास साठ टक्के हे सुशिक्षित तरुण किंवा जुने लोक असतात की त्यांना समजतं. बहुतांश लोक हे आप अशिक्षित असल्यामुळे, मजूर वर्ग असल्यामुळे त्यांच्या हा सगळा प्रकार त्यांच्या लक्षात येत नाही, कारण की ठेक्याची प्रोसेस किती दिवसाची आहे, हा प्रकार कशा पद्धतीने झाले हे बऱ्याच लोकांना ह्यातलं कळत नाही. ज्या लोकांना कळालं त्या लोकांनी मला सांगितलं, त्या पद्धतीने मी त्यांच्याशी डिस्कस करून याचा भविष्यात आपल्याला त्रास आहे या हिशोबानेच मी पत्रकार परिषद घेतोय.
तुम्ही लोकप्रतिनिधींकडे गेले होते समजा, त्यांनी आता तुम्हाला जाणवलं का की ते असं थोडी सांगतील की असं चालू आहे, तुम्हाला थांबवलं ना त्या गोष्टीसाठी?
हो, गेलो. त्यांनी मला थांबवलं, ते मला बोलले की सध्या तू त्याच्यात लक्ष घालू नको, आपण बघू काय विषय येतो आणि कशा पद्धतीने चालू आहे काय मी बघू, सांगेल मी तुला, असं त्यांनी मला समजवलं. पण काय असतं, डायरेक्ट भूमिका घेणं, ऍक्शन मध्ये डायरेक्ट भूमिका घेणं, लोकप्रतिनिधींच्या पॉवरमध्ये त्यांनी एखाद्या अधिकाऱ्याला फोन करणं किंवा सांगितलं की काय बाबा तिथं काय झालंय बघा, तिथं जाऊन कारवाई करा, जर एवढं काही चालू असेल दिवसा ढवळ्या तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करा, असं लोकप्रतिनिधी सांगून दोन मिनिटात ते बंद होऊ शकतं. एखादी महिला तलाठी, नयना ब्राह्मणे मॅडम, जर एखाद्या गौण खनिज माफियाचा डंपर पकडू शकते महिला कर्मचारी, तर मग इतर महिला इतर पुरुष अधिकाऱ्यांनी किंवा तलाठी वर्गांनी का कारवाई केलेली नाही? आणि शासनाची नियमावली आहे, एखाद्या ठेक्यावर, एखाद्या ठेक्याधारकाच्या गटांमध्ये जर शासकीय गौण खनिजाची चोरी जर झाली तर तो ठेका कायदेशीर रद्द करता येतो, तो त्याचा त्याची अनामत रक्कम जमा करून त्याच्याकडनं मोठ्या प्रमाणावर महसूल हा आकारून त्याच्यावर काय कायदेशीर कलमांतर्गत गुन्हा दाखल करून खटला चालून त्याला गजाआड करता येतं, असा ठेक्याची नियमावली आणि त्या नियमावलीच्या आधारेच मी बोलतोय.
म्हणजे तुमचा
मग असं दादासाहेबांनी न केल्यामुळे, टाळाटाळ झाल्यामुळे माझ्या मनात असंख्य प्रश्न निर्माण झाले आणि त्याच्यामुळेच मी हा विस्फोट आज करतोय.
म्हणजे त्याच्यात तुम्ही त्यांच्यावर असं रोज दोष म्हणण्यापेक्षा त्यांनी सांगायला पाहिजे प्रशासनाला असं.
हो, विषयच नाही. मी जर त्यांच्यासाठी काम करतो, मी जर भारतीय जनता पार्टीत काम करतोय तर नक्कीच माझी लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा राहील ना की त्यांनी माझ्या गावासाठी माझे माझे प्रश्न ऐकून घ्यायला पाहिजेत. जसं विधानसभा निवडणूक ही तालुक्याची, तशी माझी गावाची ग्रामपंचायत माझ्यासाठी महत्वाची आहे. मी लोकांचे प्रश्न ऐकून घ्यायला पाहिजे. मी जबाबदार उपसरपंच म्हणून घटनात्मक माझ्याकडे पद आहे, त्या पदाचा मी दुरुपयोग करायला नको. लोक मला प्रश्न विचार, मी लोकांना काय उत्तर द्यायचं? माझी अपेक्षा त्यांनी पूर्ण करायला पाहिजे होती, त्यांनी बघायला पाहिजे होतं अधिकाऱ्यांना कसा.
तुम्हाला आश्वासन दिलं होतं ना, ते म्हणजे थांबा बाबा, आम्ही आपण इलेक्शन झाल्यानंतर आपण त्या गोष्टी थांबू, कारण ते संबंधित सगळे लोक आता इलेक्शन प्रचारात आणि आता काही काही वेळेस समजा तुम्ही एक जवळचे पदाधिकारी होते म्हणून तुम्हाला समजवले, मग तुम्ही अजून थोडे दोन चार दिवस आठ दिवस थांबले का थांबले तुम्ही?
हे बघा, ते मला हे बघा, ठीक आहे ठीक आहे, बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
आणि निश्चितच, कारण अधिकारी कर्मचारी कामात आहे.
मला हे बघा दादा, मला थांबवणं तर गौण गौण खनिज जे चोरटी वाहतूक करताय अधिकाऱ्यांना वेठीस धरून त्यांना त्यांचाही बंदोबस्त त्यांनी करायला पाहिजे होता की भाऊ थांबवा, हे आता अंगाशी येतंय, हे चुकीचं होतंय. जरी तुम्ही माझे माजी नगरसेवक असाल, तुम्ही माझे कार्यकर्ता असाल, एखाद्या गावाचं नुकसान होतंय, तिथल्या उपसरपंचाला त्रास होतोय, गावाला त्रास होतोय आणि माझ्या अंगाशी येईल, तुम्ही थांबा, सध्या इलेक्शन जवळ आहे. इलेक्शन जवळ असताना जर त्यांचे सर्रासपणे गौण खनिजाची चोरटी वाहतूक जर चालू आहे, माझ्यासारख्या उपसरपंचाला जर एखादा तहसीलदार साहेब जर म्हणतात की भाऊ तुझ्याकडे घटनात्मक पद आहे, कारवाई कर, इथं जाय तिथं जाय, हे काही उत्तर झालं का? हे उत्तर झालं का? जर त्यांच्या ड्युट्या दिलेल्या आहेत, एक मंडळ अधिकारी, दोन तलाठी लोक त्यांनी तिथं सतत हजर राहायला पाहिजे, तर त्यांनी नेहमी आम्हाला इलेक्शन ड्युटी हे ते असं उत्तरच सांगून टाळाटाळ करतायत ते. याचा अर्थ स्पष्ट होतंय की ते कुठेतरी संगमताने कुठेतरी पाणी मुरतंय, संगमताने ते काहीतरी कुठेतरी चालू आहे मॅनेजमेंट मध्ये सगळं सगळं. आणि हे बघा, परिसरातले लोक हे सगळं आपल्याला कळतं, सगळं माहीत असतं, आजूबाजूचे लोक, गावातले लोक सगळं त्यांना पण कळतं, आपण पण तिथं जाऊन आलो, आपण पण बघितलं काय चालू आहे काय नाही. आणि हा सगळा
इतर गावांचा विरोध आहे का? आता समजा तुमचा तो भाऊ इकडे रहीपुरी आहे, वडगाव आहे, यांचाही काही यांचा या गावकऱ्यांचे मग बाकी लोक का बरं नाही बोलत?
हे बघा, रैफुरी गावाला, रैफुरी गावाचा विषय असा आहे, त्यांनी हा ठेका, हा ठराव त्यांनी ग्रामपंचायतीने देऊन टाकलेला आहे. आणि विषय काय असतो, तिथं आहे धरण, तिथं चाळीस गावची पाणी पुरवठा योजना आहे एम I D सीची, तिचा विचार न करता रैफुरी गावांनी तिथं जवळजवळ साठ ते सत्तर टक्के तरुण हे रेती क्षेत्रात आहेत. आजची परिस्थिती तशी. त्या गावाने एकच विचार केला, आपण किती धरण उपसलं, चार आवर्तनं सुटतील, बारा महिने महिन्याचा कालावधी, रेती भौर भौर पासून तर पूर्ण मागून वाहून येणारे धरण भरणार, ते जाणार कुठे? त्या हिशोबाने त्या तरुणांनी, त्या गावकऱ्यांनी त्यांच्या हिशोबाने ठेका दिला. परंतु तो ठेका दिल्यानंतर तो जर शासकीय पद्धतीने झालेला आहे, संबंधित ठेकेदाराने जर तो उपसा साठ शासकीय साठ्यावर करून द्यायचा आहे आणि त्याला शासनाच्या पावती पद्धतीने शासनाला तो महसूल भरला गेला पाहिजे होता, तिथे सीसीटीव्ही फुटेज बसवायला पाहिजे होते, वाहनांना जीपीएस यंत्रणा बसवली गेली पाहिजे होती आणि त्यानंतर त्यांचा एक्झिट एंट्री हा पॉईंट एक राहिला असता. हा कुठलाच त्यांनी नियम पाहिलेले. त्याच्यानंतर जे पर्यावरणाची त्यांनी पर पर्या पर्यावरणाची जी परवानगी घेतलेली, जी उत्खनन करायची क्षमता आहे, ते पर्यावरणाच्या संमती परवानगीच्या त्यापेक्षा जास्त उत्खनन झालेलं आहे, डेप्थ जास्त खोली झालेली आहे, दोन का अडीच मीटर त्याची डेप्थ आहे, परंतु त्याच्यापेक्षा जास्त उत्खनन झालेलं आहे.
डीप एक समजा काहीतरी ते नियमाने
परंतु येणाऱ्या पाण्याच्या ज्या आवर्तन येतील आता बारा महिन्यात, त्या पाण्याच्या लोंढ्यात त्या भरल्या जातील, पण त्याच्यात नुकसान कोणत्या गावाचं आहे, काय होणार आहे?
पुरा डीप.
पण जो उत्खनन करतोय त्याचा विचार केला का? जी चोरटी वाहतूक होतोय हा पैसा शासनाला पूर्णपणे जातोय का? हा कोणाच्या खिशात जातोय? हा सगळा अधिकाऱ्यांनी बघायला पाहिजे होतं. लोकप्रतिनिधी माझ्या मते त्यांच्यावर हे करायला पाहिजे होतं, त्यांना वेठीस धरून सगळं काम
फक्त तुमचं म्हणणं आहे की संबंधित लोकप्रतिनिधी जे असतील त्यांनी संबंधित विभाग किंवा त्या यंत्रणेला सांगून की हे कुठेतरी थांबवावं आणि एक लिगली पद्धतीने चालवा.
थांबवायला पाहिजे होतं, लिगली पद्धतीने चालवायला पाहिजे होतं.
हा पण तुमचं म्हणणं असं आहे.
मला हे बघा, त्यांनी सांगितलं, सांगितल्याप्रमाणे त्यांनी मला सांगायला पाहिजे होतं की मी हे सगळं थांबव, हा सगळा बंदोबस्त मी करतो. जर का तिथं चोरटी वाहतूक थांबली असती तर मी म्हटलं असतं की नाही, काहीतरी बंधन आहे त्यांच्यावर. जर ते सर्रासपणे उचलताच आहेत याचा अर्थ असा होतो प्रामाणिक कार्यकर्त्याकडे लोकप्रतिनिधींचं लक्षच नाहीये. त्यांना मुठभर किंवा त्याला असं म्हणतात मुठभर लोक जे ग्रामपंचायतीला पडतात त्यांच्या बुथावर त्यांना दीडशे सुद्धा मतदान त्यांच्याकडनं भेटलं मिळवलं जात नाही. त्या लोकांना मला असं वाटतं लोकप्रतिनिधी जास्त महत्व देऊन टाकले.
तुमचा गावासाठी लढा आहे का तुमचं काही हेतू उद्देश आहे?
माझा पूर्णपणे गावासाठी लढा आहे. माझ्या गावाने मला निस्वार्थपणे निवडून दिलेलं आहे, मला एक चांगला प्लॅटफॉर्म दिलेला आहे. मी एक भरकटलेलं तरुण होतो, मला एक चांगली दिशा त्यांनी दिलेली आहे, तरी मी माझ्या गावासाठी लढतोय. पक्ष, तालुका या सगळ्या गोष्टी बाबी नंतरच्या आहेत. माझ्या गावांसाठी मी काय न्याय मिळवून देऊ शकतो याची भूमिका मी आज बजावतोय.
याचे फायदे तोटे काय खऱ्या अर्थाने जर
याचे फायदे असे आहेत, जर एखाद्या एखा जर आज रोजी जर ठेका जर त्याची चांगली सखोल चौकशी जर झाली नाही, पक्षपाती चांगले सखोल, तर संबंधित ठेकेदारावर आजच त्याचा त्याचा अनामत त्याची अनामत रक्कम जमा करून आजच गौण खनिजा त्याच्याकडनं गौण खनिजाचा जो काही शासनाचा महसूल त्याने डुबवलेला आहे त्याच्या त्याच्याकडनं कर आकारला गेला पाहिजे.
खऱ्या अर्थाने
आणि ते त्या ठेक्यावर जर दंडात्मक कारवाई झाली, सोरटी वाहतूक करताना डंपर ट्रॅक्टर सापडलेली आहेत, तर त्या आधारे त्याचा ठेका रद्द केला गेला पाहिजे होता माझ्या मते. पण त्याच्यात दिरंगाई होते, चाळीस दिवस होत आले आणि अर्ज फाटे येऊन नाशिक विभागीय आयुक्तांचं पत्र आल्यावर जर तर माननीय तहसीलदार साहेब त्या गोष्टीला घाबरत नसतील तर मग खूप खूप मोठी तालुक्यासाठी खूप मोठी विचार करायची गोष्ट आहे, बरोबर आहे की नाही?
तुमचा सरळ सरळ आरोप कोणावर आहे? लोकप्रतिनिधीवर आहे का प्रशासनावर?
हा हे बघ,
प्रशासन, लोकप्रतिनिधी, संबंधित ठेकेदार, संबंधित ठेक्यावर चोरटी वाहतूक करत असताना भारतीय पक्षाचे कार्यकर्ते, सगळ्यांवरच सगळ्यांवरच
बरं, आता.
आता पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही बोलत असताना सहसह सुरुवातीपासून म्हणजे राजूदादा देशमुखांपासून, उमेश पाटलांपासून मंगेश चव्हाणांचाही उल्लेख केला आणि तिघी वेळेस एकच ठेकेदार तो ठेका घेतो असाही उल्लेख केला.
इथं विचार करायचीच गोष्ट आहे ना हो. तालुक्यामध्ये एकमेव असा व्यक्ती आहे की तो
ऐका सर, मला प्रश्न कंप्लीट होत्या. तुम्ही तिघांचा उल्लेख केला, ठेकेदाराचाही उल्लेख केला आणि पण बोलताना तुम्ही फक्त असंच म्हणताय की त्या ठेक्यावर आज सर्रास वाहतूक फक्त बीजेपीचेच कार्यकर्ते करतात. म्हणजे याचा अर्थ राष्ट्रवादीच्या आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी वाळूचा धंदा बंद केलाय का?
नाही नाही विषय काय माहितीये का, जर बीजेपीच्या माजी नगरसेवकांच्या नावावर जर ठेका आहे, बरोबर, माजी नगरसेवकांच्या मुलाच्या नावावर जर ठेका आहे तर ते कसं असतं, आपले बहुमत, आपले लोक, आपले रक्तनात्याचे यांना जास्त महत्व दिलं जातं, ते गावकी असो.
नाही, ती एक व्यावसायिक बाजू आहे, त्यांनी क्षेत्रात रॉयल्टी शासकीय नियमांचं सगळं पालन बी करू शकतात.
हा, तर त्यांनी त्या हिशोबाने हे बघा,
आता त्याला लायबल जो ठरतो तो जो पात्र ठरत असेल त्याने ते करावं.
वीस जर चांगल्या जर जर चांगल्या बारकाई पद्धतीने जर महसूल अधिकाऱ्यांनी जर त्यांची ड्युटी प्रामाणिकपणे केली तर वीस टक्के शासनाला महसूल मिळतोय हे त्यांना माहिती आहे, त्यांना सगळं कळतंय त्याच्यातलं.
तो मी बी केला असेल तर मला असतं.
त्यांनी चौकशी करावी, आतापर्यंत किती महसुलाच्या किती पावत्या रजिस्ट्रेशन झाल्या, किती बुक झाल्या, किती माल उचलला गेला, त्यांनी सीसीटीव्ही फुटेज तसे मागाय तसे आम्ही मागणार आहेत, त्यांनी बघावं, त्यांनी बघितल्यानंतर त्यांच्या ते लक्षात येणारच आहे.
पण एकंदरीत आता हा ठेका सुरू होऊन त्या ठिकाणी दोन महिने झाले साधारणतः, बरोबर. आता विधानसभा निवडणुकीचे जे वोटिंग आहे ते पाच दिवसात या ठिकाणी होऊन ठेपलेलं आहे. एकंदरीत तुम्हाला त्या वोटिंगच्या तोंडावर जे पत्रकार परिषद घेण्याची गरज का पडली? आधी आपण त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन हा अशा पद्धतीने आपण वाढू शकतो.
मी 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 दिनांक एक दहा रोजी माझा अर्ज होता, एक दहा रोजी माझा पहिला अर्ज होता, बरोबर. त्याच्यानंतर माझा दिनांक नऊ दहाला माझा सेकंड अर्ज होता, बरोबर. त्याच्यानंतर अकरा दहाला अर्ज होता. त्याच्यानंतर नाशिक विभागीय आयुक्तांचं पत्र आलेले कारवाईसाठीचं, परिवहन मंडळाचं पत्र आले चाळीसगाव येथील आर टी ओंना की तुम्ही जो जी वाहतूक होते ती त्यांच्या वाहनांच्या क्षमतेपेक्षा जास्त लोड करून वाहतूक होते, बरोबर. तर ह्या सगळ्या मी सगळ्या प्रक्रिया करून जर अधिकारी लोक ऐकत नाहीयेत, बरोबर, तर मग माझ्या निदर्शनास आलेलं येते की भारतीय जनता पार्टीचा माजी नगरसेवक तिथं सर्व हा प्रकार चालवतोय आणि मग त्याला जर कोणाचा सपोर्ट असेल तर तो एकटा तर करू शकत नाही, बरोबर. आणि अधिकारी लोक कोणाला घाबरतील, कुठून करतील, हे सगळं प्रश्न निर्माण झाल्यानंतर मी बारकाईने याचा पूर्ण तपास केला आणि मग पूर्ण अभ्यास केल्यानंतरच बोलतोय.
नाही, मग आता तुम्ही भारतीय जनता पार्टीचा तुम्ही जे पदाधिकारी जे कोणाचे ज्या पदावर आहात त्याचा राजीनामा दिल्याचं दिला असं म्हणताय किंवा मी दिल का देणार दिल, मग आता याचा तरी इफेक्ट या विधानसभेच्या तुमच्या गावावर, परिसरावर, तुम्ही त्या समजा ज्या पक्षाशी निगडीत आहात त्याच्यावर काही इफेक्ट होईल किंवा तुम्ही त्या विरोधात काही जाऊन भूमिका घेणार का?
देईलच मी, देईलच, देणार आहे, देणार आहे मी.
कारण हे महत्वाची बाब आहे.
हे बघा, सगळ्यात पहिले
वाळू भाग हा वेगळा. आता तुम्ही राजकारणाचे आहात, तुम्ही एक बीजेपीचे कुठेतरी एक छोटेसे पदाधिकारी, एक उपसरपंच, एक जबाबदार प्रतिनिधी आहात, मग याचा काय इफेक्ट होईल किंवा तुम्ही काय करणार?
हे बघा, मी आज भारतीय मी मी आज भारतीय जनता पार्टीचा आज रोजी राजीनामा देईल दिना दिलेला नसल्यामुळे आज पदाधिकारी, भारतीय जनता पार्टी ही माझी आईसारखी, आईशी गद्दारी करणं हे चुकीचं आहे, परंतु येणाऱ्या काळात मी निश्चितच भारतीय जनता पार्टीपासून मी रामराम ठोकणार आहे. आणि याचा इफेक्ट म्हणजे तालुक्याचं तरी मला माहिती, परंतु गिरनार लगत जेवढे काही खेडेपाडे असतील, जे काही शेतकरी वर्ग आहेत त्यांना माहिती आहे, माझ्या गावात पंचवीस गावांच्या पाणी पुरवठा योजना गिरणा नदीवर अवलंबून आहेत व त्यांचा याच्यावर काय परिणाम होतो, तसेच शेतीवर याचा काय परिणाम होतो, याचा बोलत नाही, याचा अज्ञानीपणा अज्ञानीपणा, त्याच्यानंतर घाबरतात घाबरतात सगळेच लोक भगतसिंग होऊ शकत नाही, क्रांती सगळेच घडू शकत नाही.
बाकी लोक बोलत नाही याचं काय आमचं तेच म्हणणं आहे, कारण तुम्ही यापूर्वी केले आहे,
उदाहरणार्थ शिवाजी महाराज असतील, भगतसिंग असतील, कोणी असो, जे काही मोठे राजकीय महान नेते होऊन गेलेत ते सगळेच क्रांती नसतात घडवत.
कारण सगळ्या गावांचं नुकसान जर होत असेल आणि तिची डीप जी ती एक मीटर आहे आणि मला असं वाटतं जामदा धरणापासून ते शंभर मीटर किती ते अंतर पाचशे मीटर, बरोबर, पाचशे मीटर धरणापासून माती उत्खनन होणे आणि त्याची जी त्याची लांबी रुंदी जर पाहिली पाचशे मीटर आणि पंचवीसशे काय आहे तुमच्याकडे पत्ता आहे माहिती ना तुम्हाला?
पाचशे हो हाय हाय हो हो.
मग याचं जे सीमांकन जी आहे ती संबंधित विभागाने परफेक्ट केली आहे.
आज रोजी देखील तेथे सीमांकन केलेलं नाहीये.
त्या मौजे रविपुरी गावाच्या शिवाराला लागूनच माझा भौर शिवार आहे. जामद्याचा बंगला धरण हे माझ्या शिवाराला लागून आहेत. त्या वाहू गटांना लागूनच माझे वाहू रेतीचे गट आहेत, त्याचे सीमांकन झालेले नाही. तसं मी वारंवार तहसीलदार साहेबांना, कलेक्टर साहेबांना, नाशिक विभागीय आयुक्तांना सगळ्यांना मी तसे पत्रव्यवहाराने कळवलेले आहे. मला रिटर्नचे पोस्ट आलेले आहेत, तरी देखील त्या चौकशीवर कोणी आजपर्यंत बोलत नाही, कारवाई करत नाही.
मूळ
त्या हो हो त्यामुळे मी आज इथं आलेलो आहे.
म्हणजे सीमांकन नाही,
नाही नाही
एकंदरीत ज्यावेळेस आपण लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी चर्चा केली, गावातल्या सर्व नागरिकांना घेऊन जाऊन आपण त्या ठिकाणी चर्चा केली की आपण तिथे जाऊन त्या ठिकाणी.
मी सगळ्यांना मी बघा आता सगळेच गावात नसतात. आता माझे एक सदस्य आहेत भीमराव नाना जाधव वेंडर, तुम्ही ओळखत असाल, ते गा चाळीसगावला राहतात, त्यांना कॉन्टॅक्ट केला. आमचे चार जवळजवळ चार पंचवार्षिक पासून आमचे पॅनल प्रमुख आहेत भारत नंदनसिंग पाटील, सोनसिंग धनसिंग पाटील यांचे पुतणे, त्यांच्याशी मी समोर प्रत्यक्ष जाऊन भेटलो. तसेच सोसायटी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य जे काही गावात होते आज, त्यांना सगळ्यांना मी काल रात्री भेटून आलो, सकाळी भेटून आलो. आणि विषय काय असतो माहिती आहे का दादा, कुठेतरी राजकारणात विरोध असतो, प्रत्येकाला विरोधक असतात, ग्रामपंचायत असो, सोसायटीत, गावगाड्यात. आणि तरी सुद्धा मी विरोधकांना जाऊन भेटलो, माझ्यासोबत जे त्यांना जाऊन भेटलो, सगळ्यांशी संवाद साधूनच इथं आलो मी.
म्हणजे कसं जेव्हा ठेका झाला ना तुमच्या तक्रारी अगोदर थोडस केला असतो तुमच्या तक्रारी
सुरुवातीपासूनच तक्रार दादा माझा, माझी हे बघा, मी एकदाचा माझा पहिला अर्ज आहे, एकदाचा माझा पहिला अर्ज आहे आणि दिनांक दिनांक कारवाई किती तारखेला झालेली आहे, एकदाचा माझा पहिला अर्ज आहे आणि नयना ब्राह्मणे मॅडमांनी दिनांक पाच दहाला कारवाई केलेली आहे, म्हणजे माझ्या अर्जाच्या चार दिवसानंतर. म्हणजे निश्चितच माझ्या अर्जावर त्या महिला कर्मचाऱ्यांनी, तलाठी कर्मचाऱ्यांनी ऍक्शन घेतलेली आहे, म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात जाऊन, असं म्हणायला काही हरकत नाही. नक्कीच त्या मॅडमांचं मी अभिनंदन करतो.
याच्या पुढची नाही, याच्या पुढची तुम्ही भूमिका काय राहील आता, खरी भूमिका काय तुमचा मूळ उद्देश काय?
माझी यापुढची भूमिका अशी राहील, माझी यापुढची भूमिका, जर का माझ्या गावाला न्याय नाही मिळाला, माझ्या गावाला जर का न्याय नाही मिळाला, संबंधित ठेकेदारावर जर का कारवाई नाही झाली आणि संबंधित ठेकेदाराकडनं गौण खनिजाचा जो उपसा झालेला आहे त्याच्याकडनं महसूल वसूल करून त्याच्यावर दंडात्मक कारवाई करून ठेका रद्द जर नाही नाही झाला तर मी भारतीय जनता पक्षातून राजीनामा तर देणारच, परंतु माझ्या गावकऱ्यांची सुद्धा भूमिका हीच राहील की दूर राहायचं.
हा,
आता मोजून विधानसभेच्या इलेक्शनला चार पाच दिवस राहिले, त्या पुन्हा तुम्ही ही जी पत्रकार परिषद घेत आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये विधानसभेच्या निवडणुकीत जे मुख्य चेहरे आहेत त्या तिघांवर तुम्ही आरोप केले, तर मग त्याही नेत्यांचा वाळू वाहतुकीला त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये पाठबळ होतं का?
यांना पाठबळ ते संबंधित व्यक्ती
बघा त्या बाबतीत तर मी आता हे बघा, आता तर मी पाहतोय लेटेस्ट सगळे डॉक्युमेंट सगळे कागदाच्या आधारे मी बोलतोय. आता त्यावेळेची यंत्रणा कशी होती, त्यावेळेचे कागदपत्र तर पुरावे तर माझ्याकडे नाही आहेत आणि पुराव्यांशिवाय बोलणं चुकीचं आहे माझ्या मते तरी.
तुम्ही बोलले ना आता, कारण की त्यापूर्वी आमदार, मामाजी आमदार, खासदार जे झाले ठेकेदार,
हो नाही म्हणजे हे बघा, ठेकेदार तर तो होता का नाही? मी काय बोललो, पूर्ण तालुक्यात ठेकेदार तोच का?
या ठेकेदाराला पाठबळ मिळतंय
हो मिळतच मिळतच.
म्हणजे अप्रत्यक्षपणे तुम्ही असं म्हणताय की त्यांच्या काळात जर ठेकेदाराला ठेका मिळत होता तर त्याही नेत्यांचं वाळू उत्खननामध्ये पाठिंबा होता किंवा प्रत्यक्ष पाठिंबा होता.
हा, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष
त्या व्यक्तीचा शेवटची फक्त उद्देश तोच आहे की पक्षाचं कामपेक्षा हे काम करावं.
असंच.
वाळू म्हणजे काय असेल वाळू
पक्षाचा गमछा घालून सगळे स्वतःचे.
हो, वैयक्तिक स्वार्थ साधावा.
पक्षाच्या नावावर वाळू खरेदी करणे हाच संबंधिताचा व्यवसाय आणि त्याचसाठी यांचा उद्देश असतो असं तुमचं.
हो, मी असं ठामपणे बोलतोय ना, मी बोलतोय ना ठामपणे.
हा तोच व्यक्ती संबंधित आतापर्यंत काय बरोबर.
त्यालाच कसं ना टेंडर मॅनेज होतं आणि बरोबर सत्तेत असताना लोकप्रतिनिधींच्या विना सहकार्याशिवाय टेंडर मॅनेज होत नाही, बरोबर आहे का नाही?
मी एखाद्याचा अनुभव असतो, लायसन्स असतं, काहीतरी असेल समजा.
ते काय ते पक्षांतर करत असतात, त्यांच्या त्यांच्या हिशोबाने करत असतात. लायसन सगळ्यांकडेच आहेत दादा, लायसन भरपूर आहेत, लायसन धारक किती लोक दाखवतो तुम्हाला.
हा काहीतरी हे
एखाद्याच व्यक्तीला मिळतो म्हणजे याचा अर्थ खूप वेगळा होतो.
आता तिथे लिगली चालू आहे का मग? आता माहिती तुम्ही असे काही तुमच्याकडे एव्हिडन्स आहेत का?
नाही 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 बेकायदेशीर. माझ्याकडे पूर्ण व्हिडिओ आहेत, रात्री पहाटेचे सगळे व्हिडिओ आहेत माझ्याकडे, फोटो आहेत माझ्याकडे. त्याच्यानंतर मी हे प्रशासकीय अधिकारी, तहसीलदार, प्रांत साहेब, तिथं जे काही शेड्यूलमध्ये ड्युटीला तलाठी लोक आहेत त्यांना मी व्हॉट्सअपला टाकलेत वेळोवेळी. माझ्याकडे सगळे अपडेट्स आहेत, त्यांच्या कॉल रेकॉर्डिंग्स आहेत माझ्याकडे.
नाही, आम्ही परत परत विचारायचं हेच कारण झालं की तुम्ही आता पत्रकार परिषद घेताना भारतीय जनता पार्टीच्या बरेच छोट्या मोठ्या पदाधिकाऱ्यांची नावं घेतले, त्यात काही नगरसेवकांची नावं घेतले, पण आता आम्हाला पण माहिती आहे, आम्ही पत्रकार वाळूचा धंदा करून करतो, आम्हालाही कल्पना आहे, बरोबर आहे की नाही? मग तुम्ही इतर पक्षांच्या लोकांची नावं न घेण्याची कारण आहे
काय तिथं लोक आहेत ना
इतर पक्ष, हे बघा पाटील, एक इतर पक्षांचे लोकांची नावं न घेणं म्हणजे काही, हे बघा चालू आहेत थोडेफार प्रमाणात असतील, पण मी काय बोललो ऐंशी टक्के, काय बोललो मी, ऐंशी टक्के भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आहेत.
का तुम्हाला भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांना एक्सपोज करायचं, बाकीच्यांना झाकून द्यायचं?
म्हणजे नाही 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 तसं काही असं मला बोलायचं राहिलं असतं तर मी सगळ्यांच्याच, मी बघा मी माझ्या गावासाठी लढतोय, मी सगळ्यांचीच नावं घेतली, मी सगळ्याच राजकारणी नेत्यांची माझी माझी सगळ्यांचीच नावं घेतली आणि कशा पद्धतीने चालू चालले ते सगळं मी सांगितलं. माझा रोष माझा रोष जरी माझ्या नेत्यावर असला तर मी मागचा बी तुम्हाला इतिहास सांगितला कशा पद्धतीने चालू आहे. आणि वीस टक्के तर असतील ना इतर पण, आपले भवन, आपले लोक, आपले पक्ष, त्याच्यानंतर इतर बी राहतातच ना, संबंध राहतात, दोस्ती यारी राहतेच.
बरं ठीक आहे. तुम्ही आता जो पत्रव्यवहार जो केलेला आहे शासनाने, त्या पत्रव्यवहाराच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे जे व्हिडिओ आहे ते तुम्ही प्रदर्शित करू शकता
हो हो नक्कीच, मी कशासाठी बसलोय, त्याच्यासाठीच बसलो इथं, प्रदर्शितच करायचंय ना. जे चार भिंतीत सांगून कानात सांगून नाही माझ्या गावाचा प्रश्न नाही सुटला तर मला तर प्रदर्शन करावंच लागणार आहे ना, नाही का?
नाही तर तुम्ही आता जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये तुम्ही दाखवू शकता.
हम्म. मी ऑलरेडी माझ्या फेसबुकला, माझ्या इंस्टाग्रामला ते मी ज्या दिवसाचा त्या दिवशी सोडून दिलेलं आहे. म्हणजे माझी भूमिका प्रामाणिक आहे, शुद्ध आहे, लपवायची नाहीच आहे.
नाही, बरेच जण काय करतात, आंदोलन करतात, निवेदन देतात. आता आम्हाला अनुभव आलेला आहे अशा अनेक गावांचे, तिथं असं करायचं, आमच्याकडून बातम्या छापून घेणं, पत्रकार परिषद घेऊन घेणं आणि स्वतःची काही लाईन लागली, सेटिंग लागली की तिथं लगेच तिथं विसरून जाणं. कारण काही लोकांचा दृष्टिकोन, तिन्ही आजूबाजू चार गाव आहेत, तुमचं गाव तुम्ही उपसरपंच आहे, मी यापूर्वी तुमच्या बातम्या लावलेल्या आहेत, तुम्हाला चांगलं माहिती, पण तुमच्या सपोर्टला तसं बाकीच्यांनी विचारलं तुम्ही एकटेच का, म्हणजे तुम्ही असं म्हणायचं की गाव तुम्हाला सपोर्ट का करत नाही?
बरोबर, हो हो. जर का माझ्या गावाने नकारात्मक ठराव दिले ग्रामसभेत तर मग पूर्ण गावच माझ्यासोबत आहे ना. जर का माझ्या गावाने नकारात्मक ठराव दिला नसता मान्य प्रांताधिकारींच्या अध्यक्षतेखाली, तहसीलदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली, तर माझ्या गावाचा सपोर्ट राहिला असता, तर रैपुरीने का निलाव दिला असता, भौरने दिला असता ना. ते माझ्यासोबतच आहेत, विरोधच आहे.
या पत्रकार परिषदेने या पत्रकार परिषदेने तुमचा उद्देश जर साध्य नाही झाला तर त्याच्या पुढचं तुमचं पाऊल काय आहे?
हम्म माझं पुढील पाऊल असं राहील, मी ही चौकशी जर का नाही झाली, समजून घ्या आठ दिवस पंधरा दिवस इलेक्शनचा निकाल काही असो, बरोबर, त्याच्यानंतर आमचा लढा असाच राहणार आहे. मी फेसबुक, व्हॉट्सअप, व्हिडिओ माझा लढा मी चालूच ठेवणार आहे, माझे पत्रव्यवहार चालूच राहतील. मला अखेरच्या श्वासापर्यंत जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माझा लढा चालूच राहणार आहे. आणि ज्या काही कोणी त्या दोन खनिज माफियाने मला जी धमकी दिली त्याविषयी मी नोंद त्याच्याविषयी त्या एन सी नोंदवली मी मेंबारे पोलीस स्टेशनला व मी पोलीस प्रोटेक्शन मागितलेले आहे. जर का मला माझ्याकडे प्रशासनाने लक्ष नाही दिलं, माझ्या जीवाचं काही या सर्व प्रकारामध्ये काही झालं, याला सर्वस्वी जबाबदार निविदा धारक, ठेकेदार तसेच गौणी मा खनिज माफिया जे काही तिथं आज ती वाहत आहेत तेच लोक राहतील.
चालेल.
आणि तुम्ही सर्व पत्रकार बंधूंनी माझं म्हणणं ऐकून घेतलं व मला सहकार्य केलं. माझ्या बोलवण्यावरून, माझ्या छोट्याशा कार्यकर्त्याच्या बोलवण्यावर इथपर्यंत तुम्ही आले, तरी मी सर्वांना.